उरले सुरले जपून वापरायची सवय किती छान होती. उरले सुरले जपून वापरायची सवय किती छान होती. आयुष्य साधंच होतं तरी मजा काही और होती. तोडकी मोडकी कंपास पुन्हा जोडून वापरत होतो. तोडकी मोडकी कंपास पुन्हा जोडून वापरत होतो. झिजली जरी पेन्सिल तरी टोपण लावून लिहित होतो. तुटलेलं पेन पुन्हा पुन्हा स्प्रिंग बदलून वापरत होतो. बरं का, तुटलेलं पेन पुन्हा पुन्हा स्प्रिंग बदलून वापरत होतो. एकच पेन खूप जपून रिफिल करून वापरत होतो. जुनीच पुस्तकं वर्तमानपत्राचं कव्हर घालून वापरत होतो. जुनीच पुस्तकं वर्तमानपत्राचं कव्हर घालून वापरत होतो. तुझी पुस्तकं दे बरं मला, काय तुझी पुस्तकं दे बरं मला असं आधीच सांगून ठेवत होतो. जुन्या वह्यांची कोरी पानं दाभण वापरून शिवत होतो. जुन्या वह्यांची कोरी पानं दाभण वापरून शिवत होतो. जुन्यातूनच नाविन्याचा आनंद आम्ही घेत होतो. सायकलच्या जुन्या टायरचे गाडे आम्ही चालवत होतो. बरं का, सायकलच्या जुन्या टायरचे गाडे आम्ही चालवत होतो. तोल कसा सांभाळावा ते बेमालूमपणे शिकत होतो. फुटलेल्या फटाक्यांची दारू गोळा करत होतो. फुटलेल्या फटाक्यांची दारू गोळा करत होतो. उरलेल्या चिंध्यांचा मस्त गरगरीत चेंडू करत होतो. तुटलेल्या स्लीपरला पिन लावून वापरत होतो. तुटलेल्या स्लीपरला पिन लावून वापरत होतो. ध्येयाकडे न थांबता तरीही पावलं बरं टाकत होतो. फुटलेल्या बांगड्यांनाही वाया घालवत नव्हतो. लहानपणी आम्ही फुटलेल्या बांगड्यांना सुद्धा वाया घालवत नव्हतो. दगडांचा बच्चू तर फरशीची लगोरी करत आम्ही खेळत होतो. फाटलेल्या गोधडीला ठिगळं लावून सजवत होतो. फाटलेल्या गोधडीला ठिगळं लावून सजवत होतो. उरलेल्या कापडांना धाग्या दोऱ्याचं सांधण घालत होतो. गंध जरी जुना असला तरी छंद मात्र नवा होता. गंध जरी जुना असला तरी छंद मात्र नवा होता. काटकसर अन बचतीचा संस्कार चिरकाल होता. बरं का, काटकसर आणि बचतीचा संस्कार चिरकाल होता. वापरा आणि फेकून द्याचा हल्ली जमाना आलाय. वापरा आणि फेकून द्याचा हल्ली जमाना आलाय. किंमत नाही वस्तूंची म्हणून नव्याचा कचरा झालाय. सुई धागा हरवला नाही पण तो हल्ली कोणी घेत नाही. सुई धागा हरवला नाही पण तो हल्ली कोणी घेतच नाही. फाटलेली नाती आणि वस्तू खरं तर कोणी शिवत नाही. फाटलेली नाती आणि वस्तू खरं तर कोणी शिवत नाही. तर ही कविता आपल्यापर्यंत आली आहे ठाण्यावरून चंदना कैलास उतेकर यांनी ही कविता लिहिलेली आहे. स्वरचित अशी ही त्यांची कविता आहे. त्यांचं सुद्धा काव्यसखीमध्ये सामील झाल्याबद्दल खूप खूप स्वागत आणि खूप खूप अभिनंदन.